लोणीकरांनी 5 वर्ष आरोप केले की जेथलियाला मी 7 कोटी रुपयात विकत घेतलं, त्यावेळेला जेथलियांनी या गोष्टीचं खंडन का केलं नाही? त्या क्रमांकासाठीची त्यांची लढाई आहे. आणि ते आता काय करणार आहे माहितीये का? मतदार पांगला. काल मराठा समाजाच्या विरोधात यांनी बोलून मराठा समाजाचा रोष घेतला, म्हणून लोक पांगले. ओबीसी मूळ भारतीय जनता पार्टीचा जनाधार होता, तो ओबीसी माझ्यासमोर खंबीरपणाने उभा राहिला. आणि म्हणून आता जेथलिया म्हणतात की यांना मतदान करणं म्हणजे लोणीकरांना मतदान करणे. बाबा रे जेथलिया, माझा तुला एक प्रश्न आहे की गेल्या वर्षी विधानसभेला तुम्ही उभा राहिले, 4 दिवस तुम्ही कुठे गेले निवडणुकीच्या अगोदर, हे जर मला सांगितलं तर मग तुम्ही कोणाला मदत केली हे चिमड्या लेकराला माहिती आहे, चिमड्या लेकराला. ज्या बबनराव लोणीकरांनी 5 वर्ष आरोप केले की जेथलियाला मी 7 कोटी रुपयात विकत घेतलं, त्यावेळेला जेथलियांनी या गोष्टीचं खंडन का केलं नाही? खरं असल्यावर माणूस बोलू शकतो का? मी त्या प्रक्रियेत होतो. मी परळी मार्गे हा सौदा झालेला आहे, परळी मार्गे याचा सगळे पुरावे माझ्याकडे आहेत. तुम्ही मला काय सांगता वंचित आघाडीला मत म्हणजे जे बबनरावला मत आहे? अरे दादा, तुम्ही निवडणूक झाल्याच्या नंतर सगळ्या भाषणातून परमेश्वररावने सांगितलं की कोण्या हॉटेलमध्ये जेवले सांगायचं का? बरोबर सांगायचं का? आणि म्हणून लोकाला किती दिवस चुत्या बनवणार? कधी बबनरावने कधी तक्रार केली का सांगा? नगरपालिकेचे प्रचंड भ्रष्टाचारी कामं, एक तरी तक्रार का आहे का? का नाही? बबनराव लोणीकरांच्या एवढे, नारायण एक मिनिट, नारायण बबन लोणीकर करोडो रुपयाच्या कामामध्ये जेथलियांची एक तरी तक्रार आहे का? विरोधी का एकमेकाचे? यायचं अंधारात प्रेम आहे, अंधारात चुम्मा चुम्मा अंधारात चालतो यांचा. म्हणून तुम्हाला पुन्हा उदाहरण सांगू का?